माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मी तुम्हाला सांगतो, याच्यात दहा लिटर पाणी घ्यायचं, याच्यातही घ्यायचं आणि याच्यात टाकायचं मोरचून, याच्यात टाकायचा चुना. झालं. आणि रातभर मुरू टाकल्यानंतर मग दोन्ही मिक्स करून घ्यायचं चांगल्या प्रकारे मिक्स. आता दुसरी गोष्ट म्हणजे चला आता दाखवतो. आता हे लावलं आहे म्या चुना आणि मोरचून, पाहून घ्या. याचे लावण्याचे कारण जे आहे ते म्हणजे आपण म्हणतो चिकटा गिकटा आणि रोग गीग आणि बरसातचं जे पाणी जे उतरते हे बुडात, ज्यांना काही ना काही मोसंबीला आपल्या फरक पडते किंवा किडा मरते काही ना काही वीस तीस पर्सेंट. आता दुसरं झाड पाहू. हे पाहून घ्या, हे झाड इथंही लावलं आहे मी. आणि हे जे झाड आहे इथंही, आणि जे आपण म्हणतो की झाडाला जास्त पाणी दिलं की झाड चांगलं बनते वगैरे, हे असं काही नाही आहे. तुम्ही काय करत जा, हे जे न नळी राहते जे बुडातली, हे हे नळी हे डायरेक्ट झाडाच्या बुडात लावू नका, कारण का हे जे आहे हात दीड हात हे दूर ठेवा, नाही तर मग तुमचं झाड असं पडन, मु जे जे मुळ्या राहते त्या पुऱ्या सडन, झाड पुरं असं गणलं. आता जे आहे जे हे पिवळं झाड दिसतं तुम्हाला काही ना काही, हे काही दिवसांना हे झाडही पूर्ण पिवळं पडणार आहे. कारण याचं कारण काय आहे, जे जे बुडात टाकायचं औषध आहे ते सगळेच्याच घरी राहते, थोडंफार किंवा जास्त कमी. तर जे ते औषधचा जो व्हिडिओ आहे तो मी नंतर सांगून, फक्त चॅनल लाईक सबस्क्राईब करा, कारण का माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे बस. जे निरोगी झाड आहे, ज्या झाडाला मी औषध टाकलं, हे झाड पाहून घ्या, पायाची क्वालिटी किती मोठं झाड आहे हे पाहून घ्या. याच्याही झाडाच्या बुडात नाही आहे. तर जे मिश्रण जे सांगितलं तुम्हाला हे पाहून घ्या, त्या ह्याही झाडाला लावलं आहे. फक्त एवढंच आहे की झाडाचं जे हे आहे बूड, हे पाहून घ्या, बूड ह्या इथून लावायचं आहे, इथून इथून तर खाली. आता मी तर तुम्हाला सांगितलं आहे, हे पाहून घ्या, हे पाहू शकता. जे जे मिश्रण आहे ते मोरचून आणि चुना, मोरचूनले जे जे गडे राहते, गडे जे राहते ते काढून घ्यायचं पहिले. पहिले काढल्यानंतर मग ते एका प्लॅस्टिकच्या ह्याच्यात, लोखंडी बकेट नाही घ्यायची, प्लॅस्टिकच्या ह्याच्यात, हे पाहू शकता हे झाड प्लॅस्टिकच्या ह्याच्यात आपण मुरू टाकायचं त्याच्यानंतर लोखंडी रॉडनं किंवा सलाखनं ते घुमवायचं नाही, ते बारीक करायचं मुरचून मुरचून चुना गडे असन तर तर ते जे आहे ते पूर्ण मिक्स करून घ्यायचा. त्याच्यानंतर दहा लिटर पाण्यामध्ये अलग त्याच्यात टाका मुरचून, दहा लिटर पाणी पाणी टाका. त्याच्यानंतर हे पाहून घ्या, याच्यात दहा लिटर पाणी मी टाकलं. डबल अजून सांगून राहिलो, टिबलही सांगतो. दहा लिटर याच्यात पाणी टाकायचं, दहा लिटर याच्यात याच्यात बारीक करून मोरचून टाकायचं आणि याच्यात चुना बारीक करून, कारण का हे जे आहे हे गडेगड्याने राहिले पाहिजे, पूर्ण मिक्स झालं पाहिजे. त्याच्यानंतर रातभर मुरू टाकल्यानंतर सकाळी घोटून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं हे आणि हे. हे पाहून घ्या, हे पूर्ण मिक्स करजा, त्याच्यानंतर लावजा. तुम्हाला फरक शंभर टक्के भेटेल. कारण का आपण काही कोणाला काही जास्त काही सांगत नाही. कारण का मी तुम्हाला सांगतो, आता जे औषध आहे जे बुडत टाकायचं ते मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगून. फक्त लाईक सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि जे हे जे झाडं आहे हे आपल्या घरचे होय, काही बाहेरचे होय नाही. त्याच्यानंतर मी जे जे फायदे होईन, जे जे टाकतो मी, जे जे फवारे मारतो ते तुमच्यापर्यंत पोचूनच दाखवून आणि याचे फायदे नक्कीच होते. बस इतकाच ब्लॉग समाप्त करतो. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.